Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघा मुगाची डाळ अशी सुकी कशी बनवायची ते पाहणार आहे. मुगाच्या डाळीचा डाळ कांदा एकदम चमचमीत चविष्ट कशी करायची ते पाहणार आहे. झटपट आणि एकदम चमचमीत झणझणीत अशी ही असा हे डाळ कांदा आपण बनवलेला आहे मुगाच्या डाळीचा. तुम्हाला बघून कळत असेल किती छान अशी चविष्ट भाजी झालेली आहे, मस्त होते आणि सकाळच्या घाई गडबडीत एकदम झटपट बनते दहा मिनिटात. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मी अर्धा कप मुगाची डाळ स्वच्छ दोन वेळा धुवून अर्धा तास साध्या पाण्यात भिजत घातलेली आहे. सकाळी तुम्हाला जर भाजी बनवायचं असेल तर अशी तुम्ही रात्री भिजत घालू शकता. तुमच्याकडे अजिबातच वेळ नसेल तर तेव्हा तुम्ही गरम पाणी करायचं, त्यामध्ये जेवढी डाळ बनवायची असेल तेवढी तुम्ही त्यामध्ये घालायची आणि वरून झाकण ठेवून दहा मिनटं फक्त भिजत ठेवायचं. एकदम मऊसूद अशी डाळ भिजली जाते. बघा, ही मी छान अशी भिजवून घेतलेली आहे. आता आपण छान अशी याची भाजी बनवणार आहे. इथे बघा, भाजी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. एक पळी मी त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मी मोहरी घातलेली आहे. मोहरी मोहरी आपली छान तडतडलेली आहे. मोहरी छान तडतडल्याशिवाय आपण याच्यामध्ये दुसरं काही घालायचं नाही. इथे बघा, मोहरी छान तडतडलेली आहे. अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि त्यासोबत आठ ते दहा कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. इथे कढीपत्ता पण छान असा इथे परतलेला आहे. त्यामध्ये इथे एक मोठा कांदा असा मी चौकोनी आकारामध्ये एकदम मोठ्या तुकड्यामध्ये करून घेतलेला आहे, कट करून घेतलेला आहे. असा करून घ्यायचा कांदा मोठा चिरून, म्हणजे आपली ही भाजी चिकट होत नाही. कांदा आपल्याला जास्त भाजायचा नाही, फक्त एक मिनटं भाजायचा आहे. कांदा चांगला भाजलेला आहे एक ते दीड मिनटं. त्यासोबत एक मोठं मी टोमॅटो असं टोमॅटो पण मोठंच मी चिरून घेतलेलं आहे कट करून. टोमॅटो पण जास्त आपल्याला परतायचं नाही, एक मिनिट टोमॅटो थोडंसं नरम होईपर्यंत परतायचा. नरम झालेला आहे. त्यामध्ये मी इथे पाच ते सात लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं असं ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही इथे अर्धा चमचा इथे आलं लसूण पेस्ट घालू शकता. इथे छान असं आलं लसूण आपण घातलेलं आहे, परतून घ्यायचं. आलं आणि लसूण इथे छान असं परतलेलं आहे. बघा, इथं आपण आता यामध्ये चिमूटभर मी इथे हिंग घालून घेते. घातलेलं आहे चिमूटभर. इथे मी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि त्याचसोबत एक चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घाला. तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर ती पण तुम्ही मूठभर इथे घालू शकता. हे चांगलं तेल सुटेपर्यंत मसाले परतून घ्यायचे आहेत. बघा, इथे छान असे मी मसाले मिक्स करून परतून घेते. छान असं तेल सुटलेलं आहे, बघू शकताय. आता यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची फोडणीमध्ये, म्हणजे चव छान लागते भाजीला. क याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, ती पण आपल्याला एक मिनटं छान अशी परतून घ्यायची आहे. कोथिंबीर बघा चांगली परतलेली आहे. आता यामध्ये आपण जी डाळ भिजवलेली आहे ती घालून घ्यायची आहे. मी डाळीतलं पाणी निथळून घेतलेले आहे, फक्त डाळच घालायची आहे, पाणी घालायचं नाही. इथे डाळ घातलेली आहे भिजवलेली, छान डाळ भिजलेली आहे.
आता ही डाळ आपल्याला दोन मिनटं मसाल्यांबरोबर परतून घ्यायची आहे, म्हणजे भाजीला चव छान लागते. अशी डाळ आपण छान अशी परतून घेतली की चव छान लागते बघा भाजीला. ते दोन मिनटं मी डाळ छान परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे बघा. इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे बघा. जास्त पाणी घालायचं नाही. तुम्ही बिना पाण्याची डाळ बनवण्यापेक्षा अशी थोडीशी पाणी घालून बनवायची, म्हणजे छान डाळ शिजली जाते, खाली लागत नाही, मस्त अशी भाजी तयार होते. अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. छान असं यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. ही भाजी तुम्ही याऐवजी तुम्ही चणा डाळ किंवा मसूर डाळ याच पद्धतीने बनवू शकता, पण पद याच पद्धतीने बनवायची आहे बघा. याला छान अशी उकळी काढून घेतलेली आहे, बघू शकताय. तो उकळी काढून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मीडियम करायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे. छान अशी डाळ आपण भिजवून घेतलेली आहे, भिजलेली आहे, त्यामुळे पाच मिनटात छान शिजली जाते. इथे बघा छान अशी पाच ते सहा मिनटानंतर मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे. पाणी छान असं ह्याच्यात लाटलेलं आहे आणि अशी डाळ बनवली तर छान होते बघा, छान शिजली जाते, मस्त छान डाळ आपली शिजलेली आहे, बघू शकताय. मीठ वगैरे चेक करून घ्यायचं आहे. छान आपली डाळ शिजलेली आहे आणि छान तयार झालेली आहे बघा. भाजी आपली तयार झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे बघा. मी सर्व करते. मस्त अशी झणझणीत चमचमीत आणि चविष्ट अशी भाजी तयार होते बघा. तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी अशी भाजी बनवू शकता बघा. मस्त होते, झटपट एकदम दहा मिनिटात बनते, एकदम मस्त झालेले आहे झटपट आणि चवीला तर एक मस्त लागते, अप्रतिम लागते. नक्की या पद्धतीने तुम्ही मुगाच्या डाळीचा डाळ कांदा, मुगाच्या डाळीची सुकी भाजी नक्की बनवून बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.